फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
शेतकऱ्यांची ऊस बिले अदा झाली नाही तर रास्ता रोको आंदोलनाचा शेतकरी सेनेचा इशारा. सन 2023 व सन 2024 या हंगामातील ग्रीन पॉवर शुगर गोपूज या कारखान्याने शेतकऱ्यांचे ऊस बिल अद्याप दिले नसून शेतकऱ्यांची प्रचंड मोठी वाताहत चालू आहे. मात्र या कारखानदारांना व शासनाला याची अजिबात चिंता नाही. 1966च्या शुगर कायद्याप्रमाणे शेतकऱ्यांचे ऊस बिल ऊस गेल्यापासून 15 दिवसात येणे बंधनकारक असून या कारखानदारांनी शासनाच्या सहाय्याने हा कायदा पायदळी तुडवला आहे. रामराज्य शिवशाहीची वल्गना करणारे हे सरकार शेतकऱ्यांच्याकडे पूर्णपणे पाठ फिरवत आहे. कोणत्याही कारखानदारावरती शेतकऱ्यांची ऊस बिले दिले नाहीत म्हणून कारवाई केली जात नाही. मात्र सन 2024 व सन 2025च्या गाळप परवान्याच्या फायली साखर आयुक्ताकडे येऊन पडल्या असून शेतकऱ्यांना देशोधडीला लावून या कारखानदारांनी पुन्हा गाळप परवाना घेऊन कारखानदारांनी शेतकऱ्यांना लुटण्याची राजरोसपणे परवानगी देत आहे. क्रेन ॲग्रो, रायगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या कारखान्याने तर कहरच केला आहे. सन 2018 व 2019 या हंगामातील शेतकऱ्यांची ऊस बिलाची अद्याप एक दमडीही दिली नाही. मात्र सन 2023 2024 या हंगामातील 3 ते 3.5 लाख टन ऊसाचे गाळप करून सुद्धा अद्याप शेतकऱ्यांचा एक पैसाही दिला गेला नाही. तरी शासनास इशारा देऊ इच्छितो की शासनाने शेतकऱ्यांचे पैसे न देता गाळप परवाना दिल्यास त्याचा गंभीर परिणाम शासनास भोगावा लागेल. यामुळे 8 दिवसाच्या आत क्रेन ॲग्रो रायगाव व ग्रीन पॉवर गोपूज या कारखान्याने शेतकऱ्यांची ऊस बिले अदा करावीत, अन्यथा सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता यशवंतरावजी चव्हाण यांच्या पुतळ्यापासून भव्य मोर्चा घेऊन शिवाजी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. यावेळेस जर का उद्रेक झाला तर याची संपूर्ण जबाबदारी शासनाची राहील, असा इशारा शेतकरी सेनेने दिला आहे.